जनसेवेसाठी तत्पर आमदार पंचवार्षिक मध्ये कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाचे मूलभूत प्रश्न सोडवले सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्याचा फायदा करून घेत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आमदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघाचा नेत्रदीपक विकास केला देवस्थानचा विकास कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मतदारसंघातील रस्ते ग्रामीण भागातील पाणी पुरवठा योजना एन एच सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गावरील सावडवी कोपरगाव रस्ता शासकीय इमारती अशी विविध विकासकामी मार्गी लागून नागरिकांच्या विकासाच्या अपेक्षा पूर्ण करण्यात आमदार आशुतोष काळे यांना यश आले केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार आशुतोष काळे मोठ्या विश्वासाने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले प्रचार सभेत पाच वर्षात केलेला विकास जनतेसमोर ठेवत विकासाच्या योजना मांडल्या मागील पाच वर्षात मतदारसंघाचा झालेला विकास व पुढील विकासाच्या संकल्पना सत्यात उतरविण्याची धमक असलेल्या आमदार आशुतोष काळे यांना मतदारसंघातील जनतेने तब्बल सव्वा लाखाच्या मताधिक्याने निवडून दिले एवढे मोठे मताधिक्य जरी मिळाले असले तरी आमदार आशुतोष काळेंचे पाय आजही जमिनीवरच आहेत हे विशेष त्यांना मिळालेले मताधिक्य कोपरगाव मतदारसंघाच्या इतिहासातील ऐतिहासिक मताधिक्य असून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतील राज्यात चौथ्या क्रमांकाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दुसऱ्या क्रमांकाचे तर अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे मताधिक्य आहे त्यामुळे निश्चितपणे जनतेच्या विकासाच्या अपेक्षा वाढल्या यात नवल नाही आमदार आशुतोष काळे हे देखील जनतेच्या अपेक्षा नक्की पूर्ण करतील यात शंका नाही त्यांच्या विकासाच्या या दुसऱ्या इनिंगला मतदारसंघातील जनतेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा